Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. मोदींनी बत्तीस मिनिटांच्या भाषणात सोलापूरकरांना जिंकलं.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सोलापुरात मंगळवारी सायंकाळी दौरा पार पडला. पावणे चार वाजता मोदींचं विमान Solapur विमानतळावर लँड झालं. सव्वा चार वाजता त्यांचं होम मैदानावरील सभास्थळी आगमन झालं. साडेचार ते पाच वाजून दोन मिनिटं अशी बत्तीस मिनिटं त्यांनी सोलापूरचं विमानतळ, महामार्गांचं जाळं, समांतर जलवाहिनी, सोलापूरचे टेक्स्टाईल उद्योग, विडी कामगार, लाडकी बहीण योजना आदींचा उल्लेख करत सोलापूरकरांची मनं जिंकली.
Solapur के चारों तरफ फोर लेन हाईवे बन चुके हैं. Solapur से वंदे भारत ट्रेन चल रही है.
महाविकास आघाडीवर टीका करत त्यांनी महायुतीचे सर्व उमेदवार निवडून देण्याचं आवाहन केलंय.
ये महाअघाड़ी वाले जिस गाड़ी पर चल रहे हैं वह ऐसी गाड़ी है, न पहिए हैं न ब्रेक है, और कौन चलाएगा इसके लिए मारम मार है.
मोदींचा ताफा येण्यापूर्वी सोलापुरातील होटगी रोड ते होम मैदानपर्यंत रस्ता करण्यात आला निर्मनुष्य. चौका चौकात झाली मोठी गर्दी. मोदींच्या Solapur दौऱ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नसल्यामुळे मोदींच्या समोर आमदार विजयकुमार देशमुख यांना भाषण करण्याची मिळाली संधी. सोलापुरी फेटा बांधून आणि घोंगडी घालून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा भाजप पदाधिकाऱ्यांनी केला सत्कार. महायुतीच्या माध्यमातून विविध पदाधिकाऱ्यांना व्यासपीठावर मिळाली संधी. अक्कलकोटमध्ये सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रचारासाठी उद्या दुपारी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे घेणार सभा, तर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासाठी गृहमंत्री अमित शहा शुक्रवारी घेणार सभा. सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात पंधरा ते सोळा नोव्हेंबर दरम्यान रोज सायंकाळी होणार चैतन्य महाराज देगलूरकर यांचं तीन दिवसांचं प्रवचन.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart annex. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
झारखंड विधानसभेसाठी पहिल्या टप्प्यात उद्या होणार पंधरा जिल्ह्यातील त्रेचाळीस मतदारसंघात मतदान. काश्मीर खोऱ्यातील अनेक डोंगराळ आणि मैदानी भागात सोमवारी या हंगामातील झाला हिमवर्षाव. शरद पवार म्हणाले, पंतप्रधान मोदी लोकसभेला चारशे जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्यासाठी मागत होते. हरियाणात जे घडलं ते टाळायचं असेल तर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा, अरविंद केजरीवालांची महाविकास आघाडीकडे मागणी. बनारसमध्ये नरेंद्र मोदींना कमी मतदान झालं तिथं धर्मयुद्ध होतं की वोट जिहाद, खासदार असदुद्दीन ओवेसी यांचा भाजपला सवाल.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
अमरावतीच्या सभेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले, उत्तर प्रदेशमध्ये लव्ह जिहाद, लँड जिहाद होत नाही, कारण यमराज इथं बसलाय. रवी आणि नवनीत राणा यांनी महायुतीची शिस्त पाळावी, अजितदादांपाठोपाठ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिला इशारा. रोहित पवार म्हणाले, माझ्याकडे गृहमंत्रीपद आलं तर महायुतीचे साठ टक्के नेते गुवाहाटीला जाऊन राहतील, कारण त्यांचे भ्रष्टाचार जनतेसमोर आणणार. तुलसी विवाहानंतर सुरू होणार लगीन सराई, सुप्रसिद्ध पंचांगकर्ते सोमण यांनी सांगितलं मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे विवाह मुहूर्त. झारखंडमध्ये पहिल्या टप्प्याची प्रचार सांगता, विधानसभेच्या त्रेचाळीस जागांसाठी उद्या मतदान.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited.
घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज ठाकरे म्हणजे दुसरे मोरारजी देसाई, त्यांच्या बोलण्याला Maharashtra त किंमत नाही, संजय राऊत यांची टीका. माणखटावमधील दोन भावांचा संघर्ष मिटला. महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरेंच्या विजयासाठी बंधू शेखर गोरे प्रचाराच्या मैदानात. उद्धव ठाकरेंच्या बॅगच्या तपासणीवर शरद पवार म्हणाले, सत्ता महायुतीच्या हातात आहे, त्यामुळे विरोधकांना त्रास देण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. अभिनेता शाहरुख खानला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्याला छत्तीसगडमधून अटक, पन्नास लाखांची मागितली होती खंडणी. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.